Gojiri kitchen गार्डनमध्ये आपलं स्वागत आहे आणि माझ्या चॅनलवरती असणाऱ्या सर्व गोडताईंना माझा नमस्कार. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, एक छानपैकी रेसिपी आहे. तर आज आपल्याला करायची आहे चकोल्या किंवा वरणफळ. तर त्यासाठी इथे तूर डाळ आणि मूग डाळ घेतलेली आहे. तर ही दोन्ही समप्रमाणात घेतली तरी चालू शकते. मुगाच्या डाळीमुळे डाळीला एक घट्टपणा येतो त्याच्यामुळे, आणि मूग हे पचायला देखील हलके असतात, त्याच्यामुळे दोन्ही डाळ आपण घेतलेले आहेत. आता ही स्वच्छ धुवून आपण शिजवून घेऊया. चूल चांगली पेटली आहे. आता कढई ठेवूया आपण आणि कढईमध्ये मी पाणी ठेवलेलं आहे. आता ते पाणी छान गरम होऊन द्यायचं आहे आणि पाण्याला छान उकळी आणायची आहे. पाहू शकता ही तुरीची डाळ आणि मुगाची डाळ आपण स्वच्छपैकी धुवून आणलेली आहे आणि पाणी उकळलं की मगच टाकायचे आहे, म्हणजे पटकन शिजली जाते. तर पाहू शकता पाण्याला छानपैकी उकळी आलेली आहे. आता या उकळीमध्येच आपण ही डाळ टाकायची आहे आणि डाळ लवकर शिजण्यासाठी त्यामध्ये हळद टाकायची आहे, म्हणजे डाळ पटकन शिजली जाते. पण दोन तीन मिरच्या टाकणार आहोत, तुकडे मिरच्याचे तुकडे टाकलेले आहेत. आता ही डाळ आपण छानपैकी शिजून देऊया, पण ठेवूया आपण. अर्धवटच झाकण ठेवणार आहे जेणेकरून उतू जाणार नाही. आता ही डाळ छानपैकी आपण शिजवून घेऊया. फळ करण्याकरता आपण इथे चपातीचं जे पीठ असतं ते घेतलेलं आहे. हे शिल्लक पीठ राहिलेलं आहे, ते आपण छोटे छोटे गोळे करून घेऊया. आणि पीठ लावून घेतलेलं आहे. आणि आता आपण जसं चपाती लाटतो तशीच चपाती लाटून घ्यायची आहे, परंतु थोडीशी पातळ लाटून घ्यायची आहे. जास्त जाड पण नाही ठेवायची आणि शिजायला देखील खूप वेळ लागतो आणि पातळ केली की शिजायला देखील पटकन शिजली जाते ती आणि चवीला देखील छान लागते. अशा प्रकारे आपण चपाती लाटून घेतलेली आहे आणि आता याचे काप करून घ्यायचे. तुम्हाला जसे आवडत असेल तसे काप करून घेतले तरी चालू शकतं. तर आपण चौकोनी चौकोनी भागामध्ये कट करून घेतलेला आहे. तुम्हाला जसे आवडत असेल तसे करू शकता. तर पाहू शकता छानपैकी चौकोनी चौकोनी आपण पीस करून घेतलेले आहेत आणि हे चिटकले तरी सुट्टे सुट्टे होतात, त्याच्यामुळे काळजी करायचं कारण नाही की चिटकलेत आणि आता काय करायचं. जर भाजीला काय नसेल तर पीठ थोडंसं मळायचं आणि अशा प्रकारे वरणफळ करायचं. मुलांना देखील खूप आवडतं. सुट्टीच्या दिवशी वेगळं काहीतरी म्हणून अशा प्रकारे आपण करू शकतो. ज्यांना चपाती खाऊन खाऊन कंटाळा आलेला असेल त्यांच्यासाठी ही छान रेसिपी आहे आणि अगदी झटपट होते. तर सर्व काप आपले इथे तयार आहेत. तर आपली डाळ छानपैकी शिजली गेली आहे, पाहू शकता. आता ही डाळ आपण एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया.
आता ही डाळ आपण घोटून घेऊया थोडी. कढईमध्ये तेल टाकूया. वाटण काढलेलं आहे आपण, लसूण, खोबरे आणि कोथिंबीर. आता हे बारीक वाटण करून घेऊया आपण. तर इथे आपण साहित्य घेतलेलं आहे, खोबऱ्याचं वाटण, टोमॅटो, जिरं, क काळा मसाला, मोहरी, मीठ आणि थोडंसं आपण आमसूल घेतलेलं आहे. फोडणीसाठी कढीपत्ता. तर मोहरी टाकूया. तर मोहरी छान तडतडून द्यायची आहे. तर जिरे, थोडासा कढीपत्ता, टोमॅटो परतून घ्यायचा आहे थोडा. आता यामध्ये आपण जे वाटण केलं होतं ते टाकायचं आहे. आता यामध्ये आपण जे काळं तिखट घेतलेलं आहे ते टाकूया. आवडीनुसार टाकायचं आहे. पण वरणफळ हे तिखट छान लागतं म्हणून मसाला थोडासा जास्तीचा वापरलेला आहे. मसाला छानपैकी परतून घ्यायचा आहे. पाहू शकता मस्तपैकी मसाला हा परतला गेला आहे. केली होती घोटून घेतलेली डाळ जी आहे ती टाकून घेऊया. त्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकूया. थोडासा हिंग टाकूया आणि ते आमसूल घेतलेलं आहे ते आमसूल देखील टाकणार आहे. आता ढवळून घेऊया आपण थोडंसं. आणि जास्त पातळसर पण नाही करायचं आणि घट्टसर पण नाही करायचं, मीडियममध्येच करायचं आहे. आता याला छानपैकी उकळी येऊन द्यायची आहे. उकळी यायला लागलेली आहे. आता उकळीमध्ये या चकोल्या आपण सोडून घेऊया. उकळी आल्यावरतीच सोडायच्या आहेत आणि एकाच वेळेस जास्त नाही सोडायच्या, वेगवेगळ्या ठिकाणी सोडायच्या, जेणेकरून चिटकून बसणार नाहीत आणि शिजल्या जातील पूर्णपणे. एक दहा पंधरा दहा पंधरा म पहिल्या टाकायच्या आणि मग थोडंसं ढवळून घ्यायचं.
आता हे थोडंसं आपण ढवळून घेऊया, म्हणजे एकमेकांना त्या चिटकणार नाहीत. आणि तुम्ही नक्कीच अशा प्रकारे चकोल्या किंवा वरणफळ करून पहा, खूप छान होतं चवीला. मस्तपैकी खदखदून अशी उकळी आलेली आहे. आता सर्व आपण ज्या चकोल्या आहेत त्या सोडून घेऊया. हे उकळीमध्ये छानपैकी शिजल्या जातील त्या. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. सगळ्यात शेवटी आपण मीठ टाकणार आहोत. माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. आता एक पाच दहा मिनटं छानपैकी उकळी आणूया. कोथिंबीर घालूया. तर पाहू शकता मस्तपैकी आपल्या वरणफळ चकोल्या प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी नावे, तर अशा पद्धतीमध्ये छानपैकी शिजले आहेत आणि मस्तपैकी आता खायचं वरपून खायलासारख्या झालेल्या आहेत. तसं टेकून टेकून चमच्याने खायचं नाही, तर मस्तपैकी वरपून खायचं. तर अशा पद्धतीमध्ये छानपैकी तयार झालेल्या तर उतरून घेऊया आपण. तर पाहू शकता मस्तपैकी आपलं वरणफळ चकोल्या इथे तयार आहेत आणि छानपैकी वाफवल्या गेल्या आहेत, मस्तपैकी उकळीमध्ये शिजल्या गेल्या आहेत. पाहू शकता कुठेही चिटकल्या नाही आहेत, हे झणझणीत असे चकोल्या आपल्या झालेल्या आहेत. तर पाहू शकता. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चमच्याने न खाता मस्तपैकी डिश घ्यायची आणि वरपून खायचं.